दोघांना मिश्रण करून एक असा प्रश्न निर्माण होतो की त्वचा विकाराचा आणि दम्याचा काही संबंध आहे का?
निश्चितच ज्या रुग्णांना त्वचाविकार आहे आणि त्या रुग्णांनी जर स्टिरॉइड्स किंवा त्वचाविकार दाबणारी जर औषधं घेतली गेली तर ती जी विष शरीरातून आपल्या बाहेर पडायचा प्रयत्न करतायत किंवा जी विष आपल्या शरीरातून किंवा पोटातून बाहेर पडून त्वचेमार्फत बाहेर पडायचा प्रयत्न करतात ती विष आतमध्ये शरीरामध्ये दाबली जातात आणि शरीरातला चिकटपणा ती विष फुफ्फुस आपली खेचून घेतात. म्हणजे लाल मातीची जी वीट असते ती जर पाण्यात ठेवली तर ज्या पद्धतीने ते संपूर्ण पाणी खेचून घेते त्याच पद्धतीनं फुफ्फुस आपली काय करतात की शरीरातला जो चिकट पदार्थ आहे किंवा शरीरातली जी घाण आहे तर ती सगळी खेचून घेतात आणि छातीमध्ये आपल्या कफ किंवा चिकट पदार्थ तयार करतात. तर त्याच्यामुळे होतं काय की रुग्णाला दम लागणं, धाप लागणं हा प्रकार चालू होतो. मगाशी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस आपल्या छातीमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये जर कफाचे बलगम साठून राहिले तर आपल्याला ऑक्सिजन घेता येत नाही किंवा तेवढा वेळ मिळत नाही. तर त्याच पद्धतीनं चिकट पदार्थ साठला की त्या रुग्णाला धाप लागायला चालू होते, दम लागायला चालू होते. दुसऱ्या गोष्ट, जर ज्या रुग्णाला श्वास आहे किंवा ज्या रुग्णाला दमा आहे अशा रुग्णांनी जरी स्टेरॉइडचं सेवन केलं तर त्या रुग्णाचा दमा बरा होतो किंवा जुनाट सर्दी बरी होते आणि त्वचा विकार चालू होते. ही जर आपण सगळ्या गोष्टी जर प्रॉपरली बघितल्या तर त्वचेचा आणि दम्याचा असा इतका जवळचा आपल्याला संबंध पाहायला मिळतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण ट्रीटमेंट करताना दम्याची एका बाजूला आणि त्वचा विकारांची एका बाजूला ट्रीटमेंट जर केली तर निश्चितच खूप चांगला फायदा होतो. बऱ्याच वेळेला असं होतं की दमा बरा होतो आणि सोरायसिस चालू होतं, असं सुद्धा आपल्याला व्यवहारामध्ये पेशंट बघायला मिळतात.
अगदी.